नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजपासून दोन ते तीन दिवस राज्यभरातील बऱ्याच जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहूयात याबद्दलची सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यात मान्सूनचं आगमन झालं असून मुंबई, पुण्यासह पावसाने हजेरी लावली. तसेच आज रात्रीपासून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचीही शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, साताऱ्याचा घाट, कोल्हापूरच्या पूर्व भागासाठीही रेड अलर्ट आहे. मात्र येथे मध्यम ते मुसळधार पावसाची अपेक्षित आहे. त्यानंतर मित्रांनो, रायगड, पुणे घाट, सातारा पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गडचिरोली, ठाणे, मुंबई या भागांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर तसेच पालघर आणि नाशिकच्या घाटासाठी हवामान विभागाने धोकादायक इशारा देखील दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर उत्तर महाराष्ट्र व विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागातही राज्यात पावसाचा जोर हा कायम राहील असा हवामान अंदाज आज हवामान विभागाच्या वतीने दर्शवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आज सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार धाराशिव, सोलापूरच्या भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. तसेच नांदेड, बीड, परभणीच्या काही भागात, पुण्यात काही ठिकाणी तर साताऱ्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, कोकण किनारपट्टीवर मुंबईपासून दक्षिणेकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि जळगावच्या भागांमध्येही पावसाचे ढग दाटलेले आहे. तर कमी दाबाच्या क्षेत्राच्या स्थितीमुळे उत्तरेकडील ढग नैऋत्येकडे तर दक्षिण.